असं आहे की पवार साहेबांना, उद्धवजींना, या सगळ्याच महाविकास आघाडीच्या लोकांना घटनाच मान्य नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना यांना बदलायची आहे. तर परवा त्यांनी मांडलं ना की राज्यांना सार्वभौमत्व, देश सार्वभौम असतो, राज्य सार्वभौम नसतं. पण त्यांना राज्य सार्वभौम करून हवं आहे, म्हणजे घटना तोडायला लागेल ना. तसं घटनेमध्येच अशा प्रकारच्या कंट्रोलची व्यवस्था केली. मग तालुका लेवलचं कोर्ट, मग जिल्हा, मग राज्याचं high court, supreme court, income tax, CBI, हे घटनेमध्ये आल्या ना सगळ्या. बाबासाहेबांनी पुढचे अनेक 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 शेकडो वर्ष काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे, घटना म्हणजे काय, काय झाल्यास काय करावे, तर याच्यावर तुमचा विश्वास नाही असं म्हणायला पाहिजे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या संस्था स्वायत्त आहेत, त्यांना कोणी कंट्रोल करत नाही आणि आमच्या कार्यालयातून काही त्यांचं कामकाज चालू.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.